भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म, भाग तिसरा, नव्या प्रकाशाच्या शोधात. 1. भृगु ऋषीच्या आश्रमात. इतर मार्गाचे अध्ययन करण्याच्या इच्छेने आलार कालाम यांची भेट घेण्यासाठी गौतमांनी राजगृह सोडले. मार्गात त्यांनी भृगु ऋषीचा आश्रम पाहिला व तो आतून पाहण्याच्या जिज्ञासेने त्यांनी आश्रमात प्रवेश केला. सरपण आणण्यासाठी बाहेर गेलेले आश्रमवासी ब्राह्मण हातात तपस्येकरता अचानक वस्तू जसे समिधा, सरपण, फुले आणि कुशाचे गवत घेऊन नुकतेच परतले होते. बुद्धिमान असलेले ते आश्रमवासी आपापल्या पर्णकुटीत न जाता ते गौतमांना पाहण्यासाठी जमा झाले. आश्रमवासियांच्या आदर सत्काराचा स्वीकार केल्यावर सिद्धार्थ गौतमांनी आश्रमातील गुरुजनांना आदरपूर्वक वंदन केले. मुक्तीची इच्छा बाळगणाऱ्या त्या सुज्ञ सिद्धार्थांनी स्वर्गप्राप्तीसाठी निरनिराळ्या प्रकारची तपस्या करणाऱ्या तपस्व्यांनी भरलेला तो आश्रम निरीक्षणपूर्वक पाहिला. त्या सौजन्यशील सिद्धार्थांनी त्या पवित्र तपोवनात तपस्व्यांनी चालवलेल्या तपश्चर्येचे निरनिराळे प्रकार प्रथमच पाहिले. त्यानंतर तपश्चर्येचे तंत्र आत्मसात असलेल्या ब्राह्मण भृगुऋषींनी त्यांना तपश्चर्येचे निरनिराळे सर्व प्रकार व त्यांची फळे समजावून सांगितली. पाण्यातून उत्पन्न होणारे न शिजवलेले अन्न, कंदमुळे आणि फळे हेच पवित्र धर्मग्रंथात सांगितलेले साधू तपस्व्यांचे अन्न होय, परंतु तपश्चर्येचे प्रकार मात्र भिन्न भिन्न असतात. काही जण पक्षाप्रमाणे दाणे टिपून आपली गुजराण करतात, काही जण हरणाप्रमाणे गवत खातात, तर काही जण सर्पाप्रमाणे वायुभक्षी असतात, जणू काय ते मुंग्यांची वारुळेच झालेली असतात. दुसरे काही जण महत् प्रयासाने दगड खाऊन आपली भूक भागवितात, तर काही जण आपल्याच दातांनी भरडून धान्य खातात. इतर काही जण दुसऱ्यांसाठी अन्न शिजवल्यावर जर काही उरले तरच ते स्वतःसाठी ठेवतात व त्यावरच निर्वाह करतात. दुसरे काही जण आपल्या जटांना पाण्याने सतत भिजवत ठेवून स्तोत्रे गाऊन अग्नीला दोनदा अर्घ्य अर्पण करतात. आणखी काही जण माशाप्रमाणे पाण्यात बुडी मारून राहतात, त्यांच्या शरीराला कासवे ओरबाडून काढतात. अशी तपश्चर्या काही काळ केल्यावर उच्च तपश्चर्येचे स्वर्गप्राप्ती तर उच्च तपश्चर्येने स्वर्गप्राप्ती तर कमी प्रतीच्या तपश्चर्येने मृत्यूनंतर पुन्हा मृत्यूलोक मिळवतात. तपश्चर्येचा दुःख मार्ग अनुसरल्यामुळे शेवटी त्यांना सुखप्राप्ती होते. ते असे म्हणतात की दुःख सहन करणे हेच पुण्याचे मूळ आहे. हे ऐकल्यावर गौतम म्हणाले, अशा प्रकारचा आश्रम मी आज प्रथमच पाहत आहे. तुमचा हा तपश्चर्येचा नियमही मला समजलेला नाही.
यावेळी मी एवढेच म्हणू शकतो की ही आपली तपश्चर्या स्वर्गप्राप्तीसाठी आहे, परंतु ऐहिक जीवनातील दुःखाचा विचार करावा व त्यावरील उपाय शोधून काढावा अशी माझी इच्छा आहे. आपण मला जाण्याची अनुज्ञा द्या. सांख्य तत्वज्ञानाचा अभ्यास करावा, स्वतः समाधी मार्गाचे शिक्षण घ्यावे आणि माझा प्रश्न सोडविण्याच्या बाबतीत त्याची काही मदत होते किंवा काय ते पाहावे अशी माझी इच्छा आहे. याप्रमाणे निष्ठेने तपश्चर्येत गुंतलेले असताना आपण मला अशा प्रकारे आश्रय दिला व अत्यंतिक दया दाखवली, परंतु आपणाला मला सोडून दूर जावे लागणार आहे असा जेव्हा मी विचार करतो तेव्हा माझ्या आत्मस्वकीयांना सोडताना मला जसे दुःख झाले तसेच दुःख मला होत आहे. मला येथे राहणे आवडत नाही किंवा येथे एखाद्याच्या वर्तनात काही चूक झाली आहे म्हणून मी हे तपोवन सोडून जात आहे असे नव्हे, कारण पूर्वीच्या ऋषींनी सांगितलेल्या धार्मिक मार्गाने जाणारे आपण श्रेष्ठ ऋषी आहात. या विषयावर ज्यांचे प्रभुत्व आहे त्या आलारकालाम मुनीकडे जाण्याची माझी इच्छा आहे. त्यांचा निश्चय पाहून आश्रम प्रमुख भृगुऋषी म्हणाले, राजपुत्रा, तुमचे ध्येय हे खरोखरच शूराचे ध्येय आहे. तुम्ही तरुण असले तरी स्वर्ग आणि मुक्ती यांचा तुलनात्मक संपूर्ण विचार करून तुम्ही मुक्तीचा मार्ग अवलंबिला आहे व ध्येयाने प्रेरित झालेले तुम्ही खरोखर शूर आहात. तुम्ही जे सांगितले तेच जर तुमचे निश्चित उद्दिष्ट असेल तर तुम्ही ताबडतोब विंध्य कोष्टात जा. आलारकालाम ऋषी तेथे राहत आहेत. शाश्वत आनंदाचे पूर्ण ज्ञान त्यांनी मिळवलेले आहे. त्यांच्याकडून तुम्हाला त्या मार्गाचे ज्ञान होईल, परंतु माझी अशी इच्छा आहे की त्यांच्या सिद्धांताचा अभ्यास केल्यावर तुमचे उद्दिष्ट त्याच्याही पलीकडील आहे असे तुम्हाला दिसून येईल. 2. सांख्य तत्वज्ञानाचा अभ्यास. भृगुऋषीचा आश्रम सोडल्यावर गौतम आलारकालाम मुनींचे वसतिस्थान शोधावयास निघाले. आलारकालाम त्यावेळी वैशालीस राहत होते. गौतम तेथे गेले. वैशालीस पोचल्यावर ते त्यांच्या आश्रमात गेले. आलारकालामाकडे जाऊन ते म्हणाले, आपल्या सिद्धांताचा अभ्यास करण्याची माझी इच्छा आहे. त्यावर आलारकालाम म्हणाले, तुमचे स्वागत असो. माझा सिद्धांत असा आहे की तुमच्यासारख्या बुद्धिमान माणसाला थोड्याच काळात त्याचे आकलन व ज्ञान होऊन तो आत्मसात करून घेता येईल आणि त्या सिद्धांतानुसार वर्तनही करता येईल. खरोखर हे उच्चतम ज्ञान संपादण्यास तुम्ही अगदी सुपात्र आहात. आलारकालाम मुनींचे हे शब्द ऐकून राजपुत्राला अत्यंत आनंद झाला आणि त्यांनी उत्तर दिले, मी जरी अपरिपक्व असलो तरी आपण ही जी पराकाष्ठेची दयाशीलता माझ्यावर दाखवित आहात तिच्यामुळे मी सदोष असूनही निर्दोष झालो की काय असा मला भास होत आहे. म्हणून आपला सिद्धांत काय आहे हे कृपा करून आपण मला सांगाल काय?
आलार कालाम म्हणाले, तुमचे शील, तुमच्या स्वभावाचा प्रामाणिकपणा आणि तुमचा दृढनिश्चय यांच्यामुळे मी इतका प्रभावित झालो आहे की तुमच्या पात्रतेची कसोटी पाहण्यासाठी तुमची कोणतीही पूर्वपरीक्षा घेण्याची आवश्यकता मला वाटत नाही. हे उत्तम श्रोता, आमचे तत्वे ऐका. हे उत्तम श्रोता, आमची तत्वे ऐका. नंतर त्यांनी गौतमाला सांख्य तत्वज्ञानाची तत्वे स्पष्ट करून सांगितली. आपल्या प्रवचनाचा समारोप करताना आलार कलाम म्हणाले, गौतमा, ही आमच्या तत्वज्ञानातील मूलतत्वे आहेत. मी तुम्हाला ती सारांश रूपाने सांगितलेली आहे. आलार कलामांनी केलेल्या अगदी स्पष्ट अशा विवरणामुळे गौतम आनंदित झाले. 3. समाधी मार्गाचे प्रशिक्षण. आपल्या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी गौतम निरनिराळ्या मार्गाचे परीक्षण करीत असताना ध्यान मार्गाची, समाधी मार्गाची माहिती करून घ्यावी असे त्यांना वाटले. ध्यान मार्गाच्या 3 पद्धती होत्या. या सर्व प्रकारात एक गोष्ट समान होती आणि ती म्हणजे ध्यान साधनेसाठी श्वासोच्छ्वासावर नियंत्रण ठेवल्याने चित्ताची एकाग्रता होते. एका पद्धतीत आनापानसती नावाची श्वासनियंत्रणाची पद्धती अनुसरलेली होती. दुसऱ्या पद्धतीमध्ये प्राणायाम नावाची पद्धती प्रचलित होती. या पद्धतीत श्वासोच्छ्वास प्रक्रियेचे 3 भाग होते. श्वास आत घेणे, श्वास रोखून धरणे आणि श्वास बाहेर सोडणे. श्वासाला नियंत्रित करण्याची आणखी एक तिसरी पद्धत समाधी या नावाने ओळखली जात होती. आलार कालाम ध्यान मार्गावरील प्रभुत्वाबद्दल प्रसिद्ध होते. आलार कालामांच्या मार्गदर्शनाखाली आपणाला ध्यान मार्गाचे शिक्षण मिळाले तर फार चांगले होईल असे गौतमांना वाटले. म्हणून ते आलार कालामाशी त्याविषयी बोलले आणि